नमस्कार. खारे वांगे म्हटलं की सर्वांच्याच आवडीची भाजी, म्हणूनच आज आपण एका अनोख्या पद्धतीने झटपट असे खारे वांगे करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मंद गॅसवरती सुक्या खोबऱ्याचा तुकडा मी अशा प्रकारे सतत पलटी करत भाजून घेणार आहे. खोबरे भाजताना अजिबात गॅसची आच मोठी करू नये, मंदच गॅसवरती हे खोबरे भाजून घ्यावे. अशा प्रकारे खोबरे भाजून घेतल्यामुळे भाजीला छान स्मोकी असा फ्लेवर येतो. आता ह्या ठिकाणी खोबरे भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून आपण त्याचे काप करून घेऊयात. एका बाजूला खोबरे भाजून झाल्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे धने टाकून घेतलेले आहे. आता त्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकूयात. खूप साऱ्या खड्या मसाल्यांचा वापर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता त्यामध्ये सहा मिरे आणि पाव चमचा मी जिरे टाकून घेणार आहे. आता हे सर्व खडे मसाले आपण मंद गॅसवरती हलकेसे भाजून घेऊयात. खडे मसाले भाजताना मसाल्यांचा कलर बदलला की मसाले करपट असे लागतात, त्यामुळे कलर न बदलता ते हलकेसेच भाजून घ्यावे. तर ह्या ठिकाणी मी हलकेसे असे खडे मसाले भाजून घेतलेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी मोठ्या चमच्याने चार ते पाच चमचे शेंगदाणे टाकून ते देखील छान खरपूस असे भाजून घेणार आहे. मंद गॅसवरती शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे छान खमंग असे शेंगदाणे लागतात. तर ह्या ठिकाणी खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून हे शेंगदाणे देखील आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी पाव किलो मध्यम साईजची हिरवी वांगी घेतलेली आहेत. वांग्याचा देठाकडील भाग पूर्णपणे न कट करता तो मी अर्धावट ठेवून घेतलेला आहे, कारण की अशा प्रकारे अर्धवट देठाचा भाग ठेवल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. भरली वांगी करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण वांगी कापतो त्याप्रमाणे ही वांगी मी मधून अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत. वांगी चिरल्यानंतर ती लगेच काळी पडू नये म्हणून पाण्यामध्ये मीठ टाकून मी चिरलेली वांगी पाण्यामध्ये ठेवून घेतलेली आहेत. मध्यम आचेवरती कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा पळी तेल टाकून घेतलेले आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जी वांगी चिरून घेतलेली होती ती तेलामध्ये सोडून घेऊयात. आता मध्यम आचेवरती वांग्यांना हलकासा डाग येईपर्यंत आपण वांगी फ्राय करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी सतत परतत मी पाच मिनिटं तेलामध्ये ही वांगी छानपैकी फ्राय करून घेतलेली आहेत. एकाच प्रकारचे खारे वांगे करून कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे तुम्ही खारे वांगे एकदा केले की परत परत कराल, इतके चवीला भारी लागते. आता गॅस बंद करून मी सर्व वांगी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे वांगी छान फ्राय करून घेतलेली आहेत.
तर सर्वात प्रथम मिक्सरच्या जारमध्ये थंड झालेले खडे मसाले आणि भाजून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. आता त्याचबरोबर त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकूयात. आता हे सर्व जिन्नस आपण बारीक वाटून घेऊयात. वाटताना अजिबात पाण्याचा वापर करू नये. सुरुवातीचे सर्व जिन्नस वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण एक इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या, आठ ते नऊ हिरवी मिरची. हिरवी मिरची ही तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून आता देखील पाणी न टाकता हे मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे पहा, छान बारीक असे मी वाटून घेतलेले आहे. अजिबात वाटताना पाण्याचा वापर देखील केलेला नाही. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून ते देखील मी ओबडधोबड असे वाटून घेणार आहे. शेंगदाणे अजिबात बारीक असे वाटू नये, छान ओबडधोबडच असे वाटून घ्यावे. सुरुवातीला आपण जे वाटण तयार करून घेतलं त्याचमध्ये ओबडधोबड वाटलेले शेंगदाणे देखील मी काढून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करूयात. अगोदरच्या वाटणाबरोबर शेंगदाणे वाटले की खूप शेंगदाणे बारीक असे वाटले जातात, त्यामुळे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वाटताना स्टेप बाय स्टेप वाटण अशा प्रकारे वाटून घ्यावे. सुरुवातीला ज्या कढईमध्ये वांगी फ्राय करून घेतली त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल हे तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये सुरुवातीला पाव चमचा राई टाकूयात. राई छान तडतडल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून नंतर त्यामध्ये मी केलेले वाटप टाकून घेतलेले आहे. काही तांत्रिक कारणामुळे तेलामध्ये वाटप टाकताना कॅमेऱ्यामध्ये शूट झालेलं नाही, परंतु कढीपत्ता टाकून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये वाटप टाकावे. आता त्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता अर्धा मिनटं व्यवस्थित हे सर्व जिन्नस परतून झाल्यानंतर त्यामध्ये फ्राय केलेली आपण वांगी देखील टाकून घेतलेली आहे. आता वाटणामध्ये ही वांगी व्यवस्थित आपण अर्धा मिनटं परतून घेऊयात. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये आरामात चार ते पाच लोकांना पुरेसे असे खारे वांगे इथे तयार होते. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी जवळपास दीड वाटी गरम पाणी ओतून घेतलेले आहे. तुम्हाला रस्सा वांग्याचा कितपत पातळ हवा त्यानुसार तुम्ही गरम पाणी टाकू शकता, परंतु कोणत्याही करीमध्ये पाणी टाकताना गरम पाण्याचाच वापर करावा, अजिबात थंड पाणी वापरू नये. आता चवीप्रमाणे मी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे. आता व्यवस्थित मिक्स करून आपण त्यावरती झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं मध्यम गॅसवरती ही वांगी छानपैकी शिजवून घेणार आहोत. अगोदरच ही वांगी आपण तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे अजिबात वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
तर चला आपण आता कढईवरती झाकण ठेवून छानपैकी वांगे ही वाफवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी झटपट असे तर्रीदार आणि चमचमीत असे खारे वांगे तयार झालेले आहे. देठाकडील भागामध्ये सुरी अलगद अशी गेली की समजायचं की ते वांगी व्यवस्थित शिजलेली आहेत. भाकरी, चपाती आणि भाताबरोबर तर हे खारे वांगे खूप सुंदर असे लागते, त्यामुळे तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट असे हे खारे वांगे तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.